नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये मी झोपायच्या आधी करायचं एक टेक्निक शेअर करणार आहे. म्हणजे एक लिस्ट ऑफ टेक्निक्स आहे की तुम्ही Night routine काय करू शकता. जसं ब्युटी लोकांचे रुटीन असतात ना, हे हे करायचं झोपायच्या आधी, तसं असं समजा की मॅनिफेस्टेशनसाठीचं हे रुटीन आहे, Night routine. मध्यंतरी सकाळचं एक रुटीन शेअर केलेलं होतं, तेव्हा कोणीतरी सजेस्ट केलं होतं की रात्रीचं पण सांगा, तर मला ती आयडिया खूप आवडली, तर म्हणलं रात्रीचं पण एक आपण रुटीन शेअर करूया, म्हणजे गोंधळ होणार नाही की काय काय करायचं आहे रात्री, कारण खूप टेक्निक खूप गोष्टी शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे हे करू का ते करू असं मनात येऊ शकतं. सो म्हणून आज एक असा एक प्लॅन देते आहे. सो एखादा 31 दिवस तरी करून बघा किंवा एखाद्या आठवड्यात 7 दिवस तरी तुम्ही केलं ना तर तुम्हाला नक्की फरक जाणवेल. तो बघूया या रुटीनच्या स्टेप्स काय आहेत. पहिली स्टेप आहे, आपण कृतज्ञतेने सुरुवात करतो नेहमी, तर ग्रॅटिट्यूड. तर त्या दिवसातल्या अशा 3 गोष्टी तुम्हाला लिस्ट करायच्या आहेत, यासाठी तुम्ही कृतज्ञ आहात. मग छोट्यातली छोटी गोष्ट असेल, मोठ्यातली मोठी गोष्ट असेल, कोणी तुमच्याकडे स्माईल केलं, पार्किंगची जागा मिळाली, वेळेत गोष्टी घडल्या, आजूबाजूच्या लोकांनी मदत केली, काहीही गोष्ट असेल, तुमच्या हातून काहीतरी छान घडलं, कुठल्याही 3 गोष्टी तुम्ही त्या कृतज्ञतेच्या लिस्ट करायच्या आहेत. आता इथे लिस्टपेक्षा सुद्धा ती भावना मनात आणणे, त्या गोष्टी आठवून जास्त महत्त्वाचं आहे, त्यांनी तुमचं खरं व्हायब्रेशन बदलणार आहे. सो हे झालं स्टेप नंबर 1. आता स्टेप नंबर 2 काय आहे? स्टेप नंबर 2 आहे की दिवसातल्या कुठलीही अशी गोष्ट असेल की जी तुमच्या मनाविरुद्ध झाली किंवा म्हणजे त्याच्यामुळे तुम्हाला कधी राग आला, कुठलीही नकारात्मक भावना तुमच्या मनात आली, राग आला, चिडचिड झाली, फ्रस्ट्रेशन आलं किंवा म्हणजे वाईट वाटलं, निराश वाटलं, अशा कुठल्याही भावना ज्या तुमच्या मनात आल्या त्यासाठी आपण नकारात्मक फिलिंग्स काढण्यासाठी आपण Ho'oponopono प्रेयर करणार आहे. तर ही प्रेयर म्हणजे काय आहे की आपण एक तर 100% जबाबदारी घेतो आहे की माझ्या कुठल्या तरी प्रोग्रामिंगमुळे कशामुळे तरी हे घडलं, माझ्या बाबतीत आज हे घडलेलं आहे, आणि हे आपण युनिव्हर्सला जी काही तुम्ही शक्ती मानता त्याला उद्देशून आपण ही प्रार्थना करतो. याचे पूर्ण अख्खी प्लेलिस्ट वेगळी केलेली आहे, खूप सुंदर हे टेक्निक काम करतं. तर इथे कुठलीही नकारात्मक भावना त्या दिवशीची आठवून किंवा त्या दिवशीबद्दलचं तुमच्या मनात जर का नकारात्मक विचार असेल तर ही Ho'oponopono प्रार्थना करा. आणि थोडं तरी असतंच ना काहीतरी, हे झालं, हे व्हायला पाहिजे होतं असं, तर ते तिथल्या तिथे आपण मनातनं काढून टाकतो आहे, घेऊन नाही जात आहे पुढे. आणि असं बघा की काही जास्त वेळ खूपच नकारात्मक दिवस गेला असेल तर ही जास्त वेळ करा, नाहीतर 1-2 वेळा ते आठवून केलं तरी बास होतं. आता तिसरी गोष्ट आहे, तिसरी गोष्ट जी आपण करणार आहे ती म्हणजे नेव्हिल गॉडार्ड यांचं Revision Technique. खूप छान काम करतं हे टेक्निक, कारण असं बघा कुठल्या तरी खूप मागच्या बोच असते मनामध्ये काहीतरी असतं आणि ते आपण खूप पुढे पुढे घेऊन जात असतो, सारखं ते आठवलं की आपल्याला ते वाईट वाटतं. सो इथे आपण काय करणार आहे, त्या दिवसातल्या ज्या गोष्टी आपल्या मनाविरुद्ध झालेल्या आहेत त्या आपल्या दृष्टीने जेव्हा अगदी परफेक्ट झाल्या असत्या, अगदी मनासारख्या झाल्या असत्या, तर त्या कशा दिसल्या असत्या हे आपण व्हिज्युअलाइज करतो आहे. सो कुठलीही गोष्ट असेल, मग तुम्ही एखादी गोष्ट केलेली असेल किंवा तुमच्या बाबतीत झालेली असेल, तुम्हाला कोणतरी काहीतरी बोललं असेल, तर ते तसं न घडता तुमच्या मनासारखं घडलं असतं तर ते कसं झालं असतं हे तुम्ही रिवाईज करताय इथे. तर रिव्हिजनचा फायदा असा होतो की आपल्या त्या गोष्टी आपण नाहीतर कसं वर्षानुवर्ष आपल्या मनात त्या साठत राहतात, त्याच्याऐवजी आपण त्या आपल्या मनाप्रमाणे बदलून तिथल्या तिथे सोडून देतो. ठीक आहे. सो ही Revision टेक्निक खूप फायदे करते. आणि ती कसं ना, आपण आता दिवसाचा रिव्ह्यू करतानाच केलं ना, तर मग ते असं खूप दिवसांपूर्वीची पण ती फ्रेश राहत नाही गोष्ट, ती त्या गोष्टीच्या ऐवजी आपण नवीन प्रोग्राम करतोय असं समजा आपल्या सबकॉन्शियस माइंडला, आणि खूप छान काम करते ही टेक्निक. आता हे झालं, त्या दिवसातल्या सगळ्या गोष्टी आपण सोडून दिल्या, रिवाईज केल्या. आता लास्ट जे आपण करणार आहे ते म्हणजे आपलं स्वप्न, ध्येय जे काही आहे ते तुम्ही कसं व्हिज्युअलाइज करणार आहे. आणि इथे मुख्य असा हे आहे की feeling is the secret. So ती भावना हे सगळ्यात जास्त यातलं मागचं महत्त्वाचं आहे. आणि तो गोल, स्वप्न पूर्ण झाल्यानंतर तुमच्या डोळ्यांनी कसं दिसेल, तुम्ही ते कसं अनुभवाल, असंची एक छोटीशी रील करा, एखादा छोटीशी शॉर्ट करा, असं काही म्हणा, आणि ती तुमच्या मनामध्ये तुम्ही प्ले करणार आहे सारखं. हे झोपायच्या आधी ही बेस्ट टाइम असतो हे करायला, कारण तिथे म्हणजे झोप आणि जागे आणि झोपेच्या मध्ये जो एक असा एक काही क्षण असतात, तिथे हे जेव्हा आपण करतो तेव्हा ते सगळ्यात जास्त सबकॉन्शियस माइंड आपलं प्रोग्राम होतं, आपण सुपरकॉन्शियस माइंडशी कनेक्ट होतो. तर म्हणून इथे हे करणं फार गरजेचं आहे. तर त्या नेव्हिल गॉडार्ड खूप टेक्निक दिलेले आहेत, कॉंग्रॅच्युलेशन्स टेक्निक, टेलिफोन असे तसे, तर त्यातला कुठलाही टेक्निक तुम्ही वापरून शेवटच्या ते रील करा. आता असं कधी कधी प्रश्न पडतो की माझे खूप गोल्स आहेत, मला बरंच काय काय हवं आहे, मग कशाने सुरुवात करू, कसं अफर्म करू, काय व्हिज्युअलाइज करू आधी. तर इथे त्यांनीच आपल्याला ह्याचं सोल्युशन दिलेलं आहे नेव्हिल गॉडार्ड यांनी, की तुम्ही ना फक्त एक वाक्य म्हणू शकता की isn't it wonderful, something marvellous is happening to me right now. किंवा आपण मराठीत म्हणलं की आता माझ्यासोबत काहीतरी विलक्षण घडतंय किंवा खूप छान घडतंय, मग जादू घडतंय, काहीही जे जे शब्द तुम्हाला छान वाटतील ना, ह्याचं पण व्हिडिओ आहे, तर हे तुम्ही म्हणू शकता. तर त्यामुळे काय होतं की ती जस्ट भावना येते. बघा तुम्ही एक 4 वेळा म्हणलं ना की माझ्यासोबत काहीतरी आता मस्त विलक्षण घडतंय असं म्हणलं अगदी उत्साहाने आनंदाने, तरी सुद्धा आपल्याला ती मॅनिफेस्टेशन पूर्ण झाल्याची भावना येते. मग कुठलं का मॅनिफेस्टेशन असे ना, आपला आनंद तर आपल्याला होणारच आहे, समाधान होणार आहे, खूप असं चेहऱ्यावर हसू येणार आहे. तर तशी ती भावना यायला सोपं जातं. जर व्हिज्युअलायझेशन जमत नसेल किंवा खूप गोष्टी असतील तर मग ही टेक्निक वापरा. आणि किंवा सुरुवात करताना सुद्धा ही एक वाक्य म्हणत म्हणत झोपला ना, झोप पण मस्त लागते, कारण सगळे विचार बाजूला जातात, आपण हा एवढा एकच विचार करतोय. आणि खरंच आहे की युनिव्हर्स, असं समजा की आपण झोपलोय पण युनिव्हर्स सगळं कामाला लागलंय ना आपल्या वतीनं, सगळं आपले इच्छा पूर्ण करायला. सो ह्या एका थॉटनी जरी तुम्ही ना रात्री झोपला तर सकाळी बघा किती फ्रेश उठाल, किती उत्साही उठाल. तुमचं गोल स्वप्न पूर्ण करायला तुमच्या अंगात शक्ती असेल, तुमच्या अंगात उत्साह असेल. कधी एकदा तुम्ही सुरुवात करताय दिवसाची असं होईल तुम्हाला आणि मग खरंच आयुष्यात विलक्षण गोष्टी घडायला लागतील. सो असं हे एक छोटं Night routine आहे, खूप कमी वेळ लागतो, अनुभव येण्यासाठी सातत्य गरजेचं आहे. सो आवडलं तर लाईक करा, फायदा होईल त्यांच्याबरोबर जरूर जरूर शेअर करा, कारण हे टेक्निक असं आहे ना की आपण मुलांना आहे ना कुणालाही सांगू शकतो, हे त्यांच्या दृष्टीनं सुद्धा हे खूप छान काम करतं. आणि आवडलं तर लाईक करून शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जर्नीमध्ये काही मिस होणार नाही. आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.